शहरातील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये Manoj Jarange पाटील यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्या हॉस्पिटलची सुरक्षा आता वाढवलेली आहे. अचानक पोलिसांच्या संख्येत सुद्धा वाढ करण्यात आली आहे. सोबतच ही गाडी इथे सकाळपासून उभी करण्यात आलेली आहे. गाडीमध्ये पोलीस कर्मचारी आहेत, अधिकाऱ्यांच्या सुद्धा राऊंड वाढलेल्या आहेत. नेहमी इथे एक चार पोलिसांची गस्त असते, म्हणजे चार पोलीस या हॉस्पिटलमध्ये असतात, हॉस्पिटलच्या बाहेर अ, अ, इथे कर्मचारी दिसत असतात. आज मात्र महिला कर्मचाऱ्यांची संख्या, त्याचबरोबर पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या वाढवलेली आहे. अ, या वाढवण्याच्या मागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही, समोर आलं नाही. पण अधिकारी असं सांगतायत की अ, ही नेहमीचीच पोलिसांची गस्त आहे, ही मोली पोलिसांचा बंदोबस्त आहे. आज नेमकं दोन तीन कर्मचारी वाढवले असल्याचं सांगितलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शहरातील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये Manoj Jarange पाटील यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्या हॉस्पिटलची सुरक्षा आता वाढवलेली आहे. अचानक पोलिसांच्या संख्येत सुद्धा वाढ करण्यात आली आहे. सोबतच ही गाडी इथे सकाळपासून उभी करण्यात आलेली आहे. गाडीमध्ये पोलीस कर्मचारी आहेत, अधिकाऱ्यांच्या सुद्धा राऊंड वाढलेल्या आहेत. नेहमी इथे एक चार पोलिसांची गस्त असते, म्हणजे चार पोलीस या हॉस्पिटलमध्ये असतात, हॉस्पिटलच्या बाहेर अ, अ, इथे कर्मचारी दिसत असतात. आज मात्र महिला कर्मचाऱ्यांची संख्या, त्याचबरोबर पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या वाढवलेली आहे. अ, या वाढवण्याच्या मागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही, समोर आलं नाही. पण अधिकारी असं सांगतायत की अ, ही नेहमीचीच पोलिसांची गस्त आहे, ही मोली पोलिसांचा बंदोबस्त आहे. आज नेमकं दोन तीन कर्मचारी वाढवले असल्याचं सांगितलेलं आहे.